वा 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 मंडळी, तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर इकडे मस्त सुरमई थाळी आहे आणि इकडे मस्त चिकन थाळी आहे. ही सगळी बनलेली आहे मंडळी वेंगुर्ल्यामध्ये अगदी कोकणी पद्धतीने. इकडे काय काय दिलेलं आहे बघा. इकडे व्हेज थाळी पण आलेली आहे आपल्यासमोर आणि अ, जबरदस्त आहे. इकडे आपण आता ट्राय करणारच आहोत, पण तत्पूर्वी काय काय दिलं आहे बघूया. इकडे आहे अ, मस्त असं बांगडाची करी दिलेली आहे, इकडे सोलकढी दिलेली आहे, मस्त स- तिसऱ्या दिलेल्या आहे, कोशिंबीर दिलेली आहे, इकडं राईस दिलेला आहे, मस्त सुरमई फ्राय दिलेला आहे आणि इकडे चपाती दिलेल्या आहेत. इकडे बघा, मस्त चिकन थाळी आहे, चिकन ग्रेव्ही आहे, चिकन सुक्का आहे. इकडे मस्त असं सोलकढी, त्यानंतर इकडे कांदा लिंबू आणि अ, राईस दिलेला आहे. इकडे आहे व्हेज थाळी. व्हेज थाळीमध्ये पण पाहू तुम्ही बसा चपाती, भात, इकडे डा डाळ आहे, मसूरची भाजी आहे, त्यासोबत इकडे शिमला मिरचीची भाजी आहे, इकडे मस्त श्रीखंड आहे, सोलकढी आहे, पापड आहे. भरपूर अशा तिन्ही अ, थाळी आहेत. आणि कुठे मिळतात मंडळी, तर ह्या आनंदी होमस्टे वेंगुर्ला इथे मिळत आहेत. आणि मंडळी, आपण आता त्या ट्राय करणारच आहोत. आशुतोष पण आहे आपल्यासोबत, म्हणजे ट्राय करूया.